नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RW अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी होमराज लोणबले. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय या विद्यालयामध्ये प्रवेश घेण्याकरिता जी परीक्षा घेतली जाते त्या परीक्षेमध्ये बुद्धीमत्ता हा विषय खूप महत्त्वाचा आहे. या बुद्धीमत्ता विषयावर 40 प्रश्न विचारले जातात आणि ते 50 मार्काचे प्रश्न असतात. एका प्रश्नासाठी 1.25 गुण असतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर त्या परीक्षेमध्ये पास व्हायचं असेल, तुम्हाला सिलेक्शन घ्यायचं असेल जवाहर नवोदय विद्यालयामध्ये, तर हा विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण अर्धे मार्क याच विषयावर आहे. आणि म्हणून आपण तुमच्याकरिता, तुमच्या माहितीकरिता, तुमच्या सिलेक्शनकरिता आपल्या RW अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर जवाहर नवोदय विद्यालयासाठी जे परीक्षा होती त्याच्यामध्ये जे जे टॉपिक असतात त्याची संपूर्ण व्हिडिओ आपण घेत आहोत. काही व्हिडिओ टाकलेले आहेत. आज आपण या व्हिडिओमध्ये समान आकृत्या शोधणे याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. आकृत्या कशा शोधायच्या याच्याबद्दल संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत आणि ते प्रश्न आपण करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत शेअर करा. चला तर वेळ न घालवता आपण या विषयावर म्हणजे समान आकृत्या शोधणे आपण ते प्रश्न पाहूया कशा प्रकारे शोधायचे आहेत. बघा तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न असतील. एक प्रश्न आकृती असणार आहे आणि 4 उत्तर आकृती असणार आहेत. त्याच्यापैकी आपल्याला काय करायचं आहे तर या समान समान शोधायचं आहे, सारखी शोधायची आहे. मग काय करायचं आहे, याच्या सारखीच दिसणारी आकृती याच्यापैकी शोधायची आहे आणि मग तो असलेला उत्तर तुम्हाला आपल्या प्रश्न उत्तर पत्रिकेमध्ये गोल रंगवायचा आहे. ठीक आहे, चला तर आता आपल्याला शोधायचं आहे. बघा, समान म्हटलेलं आहे, समान म्हटलेलं आहे म्हणजे समान असायला पाहिजे, बदल झालेला नसावा. ठीक आहे, बदल झालेला नसावा. मग जो जो बदल ज्या ज्या आकृतीमध्ये बदल झाला असेल ते आकृती चुकीची असेल, कारण ते समान नसेल. मग आपण काय करणार तर बघा, बदल झालेल्या आकृती शोधू म्हणजे आपोआप तुम्हाला करेक्ट आकृती मिळणार आहे. आता काय करणार बघा, ही तुमची प्रश्न आकृती. आपल्याला ही प्रश्न आकृती कशी आहे, उभा त्रिकोण आहे बघा, पण याच्यामध्ये आडवा त्रिकोण झालेला आहे, बदल झालेला आपल्याला चालणार नाही, बदल व्हायला नको कारण ते समान दिसणार नाही. त्यानंतर इथं पण त्रिकोण हा आडवा झालेला आहे, ही पण आकृती चुकीची आहे. आणि त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हा जर तुम्ही त्रिकोण बघितला तर याचा जे हा वरचा टोक आहे तो खाली गेलेला आहे आणि खालची जी बाजू आहे ते वर गेलेली आहे, म्हणजे हा पण चुकीचा आहे. मग तुमचा उत्तर कोणता असेल विद्यार्थी मित्रांनो, तर उत्तर तुमचा डी असेल. अशा प्रकारे तुम्हाला शोधायचं आहे. ठीक आहे, चला हां, ओके, चला पहिला प्रश्न झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही डी तुमच्या प्रश्नाचं उत्तर असेल. ठीक आहे, ओके, चला त्याच्यानंतरचा हा प्रश्न आहे. ठीक आहे, ही तुमची प्रश्न आकृती आणि ह्या तुमच्या उत्तर आकृत्या दिल्या आहेत. शोधू बघा काय करायचं आहे, तर बदल झाला असेल तर ती आकृती चुकीची असेल. मग बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिली आकृती जर तुम्ही पाहिल्या तर याच्यामध्ये हे जे तुम्हाला एक्स्ट्राचे दिसत आहे इथं आहे का नाही, म्हणजे बदल झालेला आहे, म्हणजे ही तुमची प्रश्नाचं उत्तर असणार नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा ही जर आकृती पाहिला तर याच्यामध्ये हा जो भाग आहे हा इथं आहे का तुमच्या प्रश्न आकृतीमध्ये? नाही, मग बदल झालेला तो चुकीची आकृती असेल. ठीक आहे, मग ही जरी पाहिला आकृती तर बघा ही आपल्याला सारखी दिसत आहे, सरळ रेषा आहे, ही सगळ्या गोष्टी सारख्या दिसत आहेत, म्हणजे ही तुमची उत्तर आकृती असेल. ठीक आहे, त्यानंतर ही जरी बघितल्या तर याच्यामध्ये बघा असं आहे नाही, इथं दोन्ही साईडला हे भाग आहे, म्हणजे हा पण चुकीचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला कमीत कमी वेळामध्ये आणि शोधायचं आहे. ठीक आहे, तुम्हाला खूप वेळ मिळणार आहे, 2 तासाचा पेपर असणार आहे, त्याच्यामुळे सावकाश शोधायचं आहे आणि एकदम सावकाश शोधून तो गोल आधी बरोबर तुम्हाला रंगवायचा आहे. ठीक आहे, चला तर विद्यार्थी मित्रांनो त्यानंतरचा प्रश्न पाहूया. हां, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, हा त्यानंतरचा प्रश्न आहे. ठीक आहे, आता इथं खूप साऱ्या आपल्याला अशी डायग्राममध्ये रेषा वगैरे अशा दिसत आहेत, पण काय करायचं, एक कोणताही पॉईंट पकडा की जो कुठेतरी मिसिंग असेल. आता बघा मी काय केलं, तर हा जो बाणाचा टोक दिसतोय आपल्याला, बाण दिसतोय, हा बाण मी शोधणार आहे पहिलं. तर बघा इथं आपल्याला बाण, इथं बाण आहे पण इथं बाण आहे नाही, म्हणजे बदल झालेला आहे, ही आकृती चुकीची असेल. बदल झाला असेल ती आकृती चुकीची असेल, कारण आपल्याला जशाच तशी पाहिजे आहे, समान पाहिजे, बरोबर. त्यानंतर बघा ह्या बाणाचा टोक वरती आहे, ह्या बाणाचा टोक कुठं गेलेला आहे, आतमध्ये गेलेला आहे, म्हणजे ही पण आकृती चुकीची आहे. त्यानंतर शेवटची जर आकृती पाहिल्या तुम्ही शेवटची, तर इथं हा जो इथं आहे बाण दिसतच नाही, तिकडे बाण दिसतच नाही, म्हणजे हा पण चुकीचा आहे. मग तुमची उत्तर आकृती कोणती असेल तर सी असेल. अशा प्रकारे शोधायचं आहे, सावकाश शोधायचा आहे. एक कोणतरी पार्ट पकडा, तो पार्ट जिथं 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 आपल्याला दिसणार नाही ते आकृती आपली चुकीची असेल. ठीक आहे, हां, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, त्याच्यानंतर हा प्रश्न आहे. ओके, चला शोधूया, कोणताही एक पार्ट पकडू आपण. चला मधामधील पार्ट पकडूया. मधामध्ये काय इथं आर आहे, मग सगळे इथं आर असायला पाहिजे, सगळे इथं आर असायला पाहिजे, परंतु बी मध्ये यू आहे, म्हणजे बदल झालेला आहे, ही आकृती चुकीची आहे. त्याच्यानंतर बघा, त्यानंतर जर आपण पाहिला तर टी वर आहे, टी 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 सगळा आपल्याला सारखा दिसत आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पाहूया तर काय झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर पाहिला तर बघा इथं यू आहे, इथं यू आहे ना, मग इथं यू आहे, ठीक आहे, पण इथं आर आहे, आर आहे, तर हे तर आधी चुकीचे झाले, यू यू सगळे इथं आहे. चला बघा त्याच्यानंतर पाहूया बाण पाहू आपण, बाणाचे टोक बघा टीचर पासून जरी बाण या साईडला आहे आणि हा म्हणजे एक या साईडचा डाव्या साईडला आहे, या साईडचा तिकडे गेला. मग हे जरी आपण आकृती पाहिला बघा हा बाणाचा टोक कोणाकडे विद्यार्थी मित्रांनो चुकीचा आहे, कारण इथं कसं आहे असा आहे, हा इकडे आहे, म्हणजे ही आकृती चुकीची आहे. आता तिसऱ्या नंबरची आकृती पाहूया आपण. तिसऱ्या नंबरची आकृतीमध्ये काय आहे, तर हा वरचा जो बाणाचा टोक आहे तो खालच्या दिशेने गेलेला आहे, पण इथं बघा हा बाणाचा टोक वरच्या दिशेने गेलेला आहे, म्हणजे टी कडे गेलेला आहे, हा विरुद्ध आहे, म्हणजे हा इथं पण बदल झालेला आहे, म्हणून हे पण आकृती चुकीची आहे. मग तुमची आकृती कोणती असेल, तर ही तुमची आकृती ह्या हिच्यासारखी समान आकृती असेल. अशा प्रकारे तुम्हाला समान आकृती शोधायची आहे. आता मी तुम्हाला 2-3 प्रश्न सांगितले विद्यार्थी मित्रांनो, सांगितलं ना. आता तुम्हाला मी टाइम देणार, आता तुम्हाला स्वतः शोधायचं आहे आणि मग मी तुमचा शोधून झाल्यावर टाइम संपल्यावर मी तुम्हाला सांगणार आहे. आता तुम्हाला एक एक चला 30-30 एक एक मिनिटाचा टाइम देऊ, एक एक मिनिट जास्त होईल, हां 30-30 सेकंदचा टाइम देतो. चला 30 सेकंद. आता प्रत्येक प्रश्नावर तुम्हाला 30 सेकंद मिळणार, तुम्हाला शोधायचं आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार. चला टाइम देणार आहे, तुम्हाला शोधायचं आहे आणि मग तुम्हाला मी 30 सेकंदचा टाइम देणार. 1 मिनिट 30 सेकंद, चला 40 सेकंद, 40 सेकंदचा टाइम मिळणार आहे. जोपर्यंत टाइम होत नाही तुम्हाला शोधायचं आहे. चला टाइम स्टार्ट झालेला आहे तुमचा, टाइम स्टार्ट, शोधा आणि आन्सर करा, त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सेकंद, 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 एक मिनिट, सेकंद द्यायचं आपल्याला, सेकंद मी मिनिट लावले होते. 40 सेकंद देऊया आपण तुम्हाला, 40 सेकंदमध्ये तुम्हाला शोधायचं आहे. हां 40 सेकंद. चला टाइम स्टार्ट झालेला आहे, बघा टाइम दिसतोय तुम्हाला इथे. हां टाइम, हे जर टाइम कमी होतोय तुमचा. ओके ओके, घंटी वाजले, टाइम संपलेला आहे. ठीक आहे, टाइम संपलेला आहे. चला, टाइम संपलेला आहे. हां बघा, आता मी सांगतो तुम्हाला, तुमचं उत्तर आले असेल तर एकदम चांगलंच आहे, नाहीतर तरी पण मी सांगणार आहे. तर आपण सध्या प्रॅक्टिस करतो, ठीक आहे. प्रॅक्टिस करायची आहे, खूप प्रॅक्टिस करायची आहे, खूप साऱ्या प्रश्नांची प्रॅक्टिस करून आपल्याला नवोदयमध्ये आपला सिलेक्शन निश्चित करायचं आहे. बघा आता काय करणार विद्यार्थी, समान शोधायचे, समान सारखी सारखी शोधायची आहे म्हणजे बदल झालेली ती आकृती चुकीची असेल. मग बघा ही आकृती म्हणजे ही आकृती आहे आणि या आपल्या आकृती शोधायच्या आहे. आता बघा काय झालेलं आहे, ही आकृती जरी पाहिला तर याच्यामध्ये ही जरी आकृती पाहिला तर ही आडवी दिसत आहे, ही उभी दिसत आहे, म्हणजे ही चुकीची असायला पाहिजे, कारण आडवी झाले, बदल झालेला आहे म्हणजे चुकीची आहे. त्यानंतर बघा इथं दोन रेषा आपल्याला आडव्या दिसत आहेत, इथे दोन रेषा दिसत आहेत, पण ही जी आकृती आहे याच्यामध्ये एकच रेषा दिसत आहे म्हणजे बदल झालेला आहे ना, तर बदलला पाहिजे का नाही, जशाच तसा पाहिजे, म्हणजे ती पण चुकीची आहे. आता आपल्याकडे दोन राहिल्या, ठीक आहे, दोन राहिलेल्या आहेत, त्याच्यापैकी 5 आहे. आता बघा याच्यामध्ये हे जे काळेवाले आपल्याला पॉईंट दिसत आहेत हे किती आहेत, दोन आहेत. पण विद्यार्थी मित्रांनो इथं पहा, इथं एकच आहे, दोन असायला पाहिजे ना, म्हणजे ही पण चुकीची आहे. आता तुमची करेक्ट कोणती आहे तर ही आहे. अशा प्रकारे तुम्हाला शोधायचे होतं. ठीक आहे, आला का तुमचा आन्सर? ठीक आहे, बरं दुसरा प्रश्न बघूया. दुसरा प्रश्न, हा त्याच्यानंतर बघा टाइम मिळत तुम्हाला मिळालेला टाइम, चला टाइम सुरू झालेला आहे, फास्ट फास्टमध्ये शोधा. हा चला टाइम संपलेला आहे, बघा टाइम संपलेला आहे, मी सांगतो तुम्हाला. ओके चला टाइम संपलेला आहे. चला बघा आता ही आकृती याच्यामध्ये शोधायची आहे तुम्हाला, ठीक आहे, शोधायची आहे, पटकन शोधा. बघा आपण हा जरी चौकोन पकडला, हा चौकोन जरी पकडला असा आणि क्रॉस आहे, इथे आहेच नाही विद्यार्थी मित्रांनो, इथेही आहेच नाही, म्हणजे हे चुकीचे आहेत. त्यानंतर बघा इथे इथे आहे आणि इथे आहे, पण इथं बघा इथं थोडीशी गॅप आहे, इथं गॅप नाही, हे जोडलेले आहे म्हणजे हाही चुकलेला आहे. अशा प्रकारे तुमचा उत्तर काय असेल, बी असेल. असं शोधायचं होतं, एकदम सोपं आहे ना, आहे एकदम सोपं आहे. तुम्ही जर प्रॅक्टिस केले तर नक्की तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येतील. 50 मार्क आहेत, किती मार्क, 50 मार्क. मग 50 मार्क एकट्या विषयावर, या बुद्धिमत्तावर. मग बाकीचे तुम्हाला काय करायचं आहे, लँग्वेज करायची आहे, भाषा करायची आहे आणि गणित करायचे. आपण गणिताचे पण व्हिडिओ घेणार आहोत, ठीक आहे. सध्या आपण बुद्धिमत्ताचे विषय घेऊ, कारण जास्त मार्क कुठं आहेत आपल्याला बुद्धिमत्तावर, मग मेहनत जास्त कुठं करावं लागेल, बुद्धिमत्तावर करावं लागेल, आहे का नाही, जास्त मार्कासाठी. चला त्याच्यानंतरचा प्रश्न, ओके, चला हा प्रश्न सोडवायचा आहे तुम्हाला. टाइम सुरू झालेला आहे, टाइम सुरू झालेला आहे. चला, हा टाइम संपलेला आहे. चला मी सांगणार आहे तुम्हाला. हा समान आकृती शोधायची आहे. आता बघा समान आकृती शोधायची आहे, शोधूया. चला काय आहे, हा जे वरचे टोक आहेत बघा, मधामध्ये सर्वात आधी काय आहे, मधामध्ये काळा भाग आहे. तो काळा भाग कुठे कुठे दिसतोय आपल्याला, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, म्हणजे इथं नाही आहे, म्हणजे हे चुकीची आकृती आहे, बरोबर. ओके, चला आता पाहूया. वर एक बाणाचा टोक खाली आहे, एक बाणाचा टोक वर आहे. इथं आहे का एक बाणाचा टोक खाली, इथं वर आहे. चला त्यानंतर बघा खालच्या वाले जरी बघितले तर दोन्ही वरच्या टोक वरच्या दिशेला आहेत, दोन्ही वरच्या दिशेला आहेत, हे पण बरोबर आहे. त्यानंतर एक टोक इकडे गेला आहे, एक टोक इकडे गेला आहे एकामेकाकडे, एक टोक इकडे आणि एक टोक इकडे, आणि मधामध्ये राऊंड आहे. म्हणजे पहिलीच आकृतीमध्ये सगळ्यात समान गोष्टी आपल्याला दिसत आहेत. म्हणजे तुमचा उत्तर काय असेल, ए असेल. ठीक आहे. त्यानंतर इथं जरी पाहिलं आपण जर चेक करतो म्हटलं तर बघा इथं हा जो आहे बाहेरच्या दिशेला आहे, इथं काय इकडे दोन्ही एकामेकाकडे आहेत हे, आणि हा जर बघितला तर हेही एका दिशेला आहेत, हे चुकीचे आहे. ठीक आहे, चला हा बरोबर आहे. सी आणि डी, बी सी डी दोन्ही तिन्ही चुकीचे आहे. आन्सर तुमचा काय असेल तर ए असेल. चला त्याच्यानंतरचा प्रश्न पाहू, वेळ न घालवता आपल्याला प्रॅक्टिस करायची आहे प्रश्नांची. हा चला टाइम स्टार्ट झालेला आहे तुमचा, टाइम स्टार्ट 40 सेकंद. हा चला टाइम संपलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा आता आपण काय करणार, समान आकृती शोधायची आहे. समान आकृती शोधू. ठीक आहे, चला एक एक पॉईंट पकडू. चला एक पॉईंट पकडला तर बघा इथं काय तर मधामध्ये काळ्या पॉईंट आहे. चला तर इथं आहे, इथं आहे, इथं आहे, पण इथं नाही, म्हणजे बदल झालेला आहे. बदल झालेली म्हणजे ती आकृती चुकीची असते. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा हा जो इथं हाफ राऊंड आहे, हा वाला थोडासा काढलेला भाग आहे, इथं एकच आहे ना, इथं दोनदा आहे, म्हणजे हा चुकीचा आहे. त्यानंतर बघा हा उजव्या साईडला आहे, हा कोण्या साईडला आहे, उजव्या साईडला आहे, पण इथं बघा हा डाव्या साईडला दिला आहे, म्हणजे हा पण चुकीचा आहे. मग एकच आकृती उरली, ते तुमची कोणती असेल तर डी असेल. हा तुमच्या प्रश्नाचा उत्तर असायला पाहिजे आणि आहे. चला अशा प्रकारे शोधायचा, पटकन शोधता येईल तुम्हाला, प्रॅक्टिस केली असेल तर लवकर शोधता येईल, प्रॅक्टिस करा म्हणजे लवकर शोधता येईल. चला त्यानंतरचा बघा, हां चला शेवटचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर आपण बाकीच्या डायग्राम ज्या ह्या नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, चला शेवटचा प्रश्न आहे तुमच्यासाठी. चला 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 फास्ट. हा चला झालेला आहे. चला त्यानंतर बघा टाइम झाला. आता एक एक पॉईंट पकडू, कोणता पण समान आकृती शोधायचा. काय करणार बघा, मधामध्ये काय आहे इथं, तर प्लसचा साईन आहे, उभ्या दोन रेषा आणि आडव्या दोन रेषा आहेत. बघा इथं दिसतंय का, इथं गुणाकारासारखी दिसत आहे, म्हणजे चुकीचं आहे, बदल झालेला आहे, बदल झालेला म्हणजे चुकीचा आहे. त्यानंतर इथं, इथं आणि इथं समान आहे, इथे आणि इथे समान आहे, पण इथे बघा 1 2 3 आडव्या रेषा आहेत, इथं दोनच होत्या, म्हणजे दोन चुकीचे झाले. ठीक आहे, दोन चुकीचे झाले. आता बघा दुसरा आपण पाहूया, इथं काय झालेलं आहे, चौकोन आहे, चौकोनामध्ये काय दिलेलं आहे, प्लस दिलेला आहे, चौकोनामध्ये प्लस, पण इथं बघा काय दिलेलं आहे, प्लस व्हायला पाहिजे ना, नाही, म्हणजे हा चुकीचा आहे. इथं आहे, इथं बघा जो हा आहे पार्ट, इथं तुम्हाला समान दिसत आहे, त्यानंतर बरोबरचं चिन्ह समान दिसत आहे, त्यानंतर हा जो चौकोनामध्ये प्लस आहे तो पण दिसत आहे, हा गोलामध्ये प्लस आहे तो दिसत आहे, हा सगळा पार्ट समान आहे, म्हणजे तुमचं उत्तर काय असेल तर सी असेल. अशा प्रकारे तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर सोडवता येईल. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो आपण समान आकृती शोधणे याच्याबद्दल माहिती पाहिलेली आहे. पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याच्याबद्दल प्रश्न घेऊ आणि प्रॅक्टिस करू. ठीक आहे, विश्लेषण पुन्हा प्रश्नांचा विश्लेषण करणार आहोत आपण, सराव करून पण आणि विश्लेषण करून पण करणार आहोत. ठीक आहे, चला तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण समान आकृती शोधणे याच्याबद्दल माहिती पाहिलेली आहे, कशा प्रकारे शोधायची कमीत कमी वेळामध्ये आणि परफेक्ट कशी शोधायची ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. प्रॅक्टिस करा, तुमच्याकडे क्वेश्चन असतील भरपूर क्वेश्चनची प्रॅक्टिस करा आणि अशाच प्रकारे व्हिडिओला प्रतिसाद देत राहा, आमच्या चॅनलला भेट देत राहा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा महत्त्वाची गोष्ट की तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त स्टुडंटपर्यंत शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.